आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
अतिवृष्टीचा फटका संपूर्ण शेती व्यवसायाला बसलेला आहे. संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे आणि भविष्यामध्ये शेतीची अनेक ठिकाणची माती वाहून गेल्यामुळे पुढची अनेक वर्षे शेती नापेर राहणार आहे. आणि आज जे शेतीमध्ये उभं केलेलं होतं ते सर्व पीक मातीमोल झालेलं आहे, पूर्ण जवळजवळ नष्ट झालेलं आहे. त्याची काहीच म्हणजे कांदा असेल, सोयाबीन असेल आणि तोच फटका आता प्रामुख्यानं संगमनेर, अकोले, श्रीरामपूर, नेवासा या आमच्या नगर जिल्ह्यामध्ये देखील तोच फटका जसं धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यामध्ये बसला त्याच पद्धतीचा फटका आमच्या भागामध्ये देखील बसलेला आहे. आणि म्हणून उभ्या महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं ओल्या दुष्काळाची जी मागणी होते आहे ती अत्यंत रास्त स्वरूपाची आहे. आणि महाराष्ट्र सरकारने निश्चितपणानं हा ओला दुष्काळ तर जाहीर करावाच, पण मी म्हणेल यापुढे जाऊन की महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांची जी मागणी आहे की खऱ्या अर्थानं कर्जमाफी झाली आहे आणि सातबारा कोरा करण्याच्या ज्या घोषणा आहेत त्या खऱ्या अर्थानं अंमलात याव्यात आणि सातबारा खऱ्या अर्थानं कोरा करण्याची ही आता खऱ्या अर्थानं वेळ आहे. आणि म्हणून मी सरकारला विनंती करेन की सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि सरकारच्या तिजोरीमध्ये खऱ्या अर्थानं केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अनेक अशा योजना आहेत ज्या योजनेवर विनाकारण खर्च होतो, तो खर्चाचा आपण अशा काही विकासाच्या योजना आहेत. मी मागच्या वेळेला खासदार असताना अशा 185 योजना त्यावेळच्या अर्थमंत्री चिदंबरम यांच्या समोर मांडल्या आणि त्यांनी तात्काळ निर्णय घेतला होता बंद करा. अशा काही योजना आहेत की जो खर्च विना अनाठाई होतो सर्व खर्च आज ह्या ओल्या दुष्काळातील बाधित सर्व शेतकऱ्यांच्यासाठी वापरात आणावा आणि असा निधी निश्चितपणानं जर दिला तर मला वाटतं शेतकऱ्यांचं जीवन सुखमय होईल. भयावह अवस्था शेतकऱ्यांच्या आज कुटुंबामध्ये निर्माण झालेली आहे आणि सर्व स्तरावरनं ही मदत शेतकऱ्यांसाठी झाली पाहिजे अशी विनंती मी या ठिकाणी करेन.
साहेब, आता अनेक आमदार असतील, मंत्री असतील, त्यांनी आपले एक एक पगार याच्यासाठी दिलेले आहेत, मदतीसाठी. तर आपण खासदार म्हणून आपण कसं आवाहन करणार बाकीच्या खासदार साहेबांना?
निश्चितपणानं आम्हीसुद्धा आमचा एक पगार द्यायला काहीच हरकत नाही, आम्ही तो देऊ. परंतु मी तर असं म्हणेल, जे मी काय आता बोलतो आहे की अशा अनेक ठिकाणचा पैसा आहे की तो पैसा त्याचा उपयोग समाजासाठी होत नाही, कुणासाठी होत नाही, असा पैसा डायव्हर्ट करण्याची गरज नितांत आहे. आणि सरकारला देखील माहिती आहे की कुठे पैसा काही योजना बंद करून जर दिला तरी चालेल, हा पैसा शेतकऱ्यांसाठी दिला तर मला असं वाटतं ते फार यथार्थ योग्य राहील. महाराष्ट्रात आणि देशात अशा अनेक स्वयंसेवी संस्था आहेत, अनेक असे उद्योगपती आहेत की ज्यांच्याजवळ प्रचंड पैसा आहे. त्याचप्रमाणे अशी काही देवस्थानं आहेत की ज्यांच्याजवळ प्रचंड पैसा आहे. हा सर्व पैसा मला असं वाटतं या व्यवस्थेसाठी आज शेतकऱ्यांच्या घरामध्ये म्हणजे या अत्यंत गंभीर अशा अडचणीच्या कालखंडामध्ये तो जर उपयोगात आणला तर मला असं वाटतं ती एक अत्यंत समाधानाची, आनंदाची बाब ठरेल. मग या निमित्तानं आवाहन करतो, साईबाबा संस्थांच्या निधीतून काही पैसा द्यायला हरकत नाही आहे. त्याचप्रमाणे इतर अनेक ज्या काही देवस्थान आहेत मोठमोठी, त्यांनी त्यांच्या तिजोरीतला पैसा द्यायला हरकत नाही आहे. आणि जे अनेक म्हणजे अंबानी आहेत, अडाणी आहेत, असे अनेक उद्योगपती आहेत प्रचंड, की त्यांनीसुद्धा खरं यामध्ये अत्यंत पुढाकार घेऊन पैसा द्यावा अशा प्रकारची विनंती या निमित्तानं करतो.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.